Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपलं स्वतःचं हक्काचं घर व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. माझ्यापासून तुमच्यापर्यंत मलासुद्धा वाटतं. म्हणजे मी सुद्धा नाशिकमध्ये फ्लॅट घेतला होता, पण मला त्या घरात जास्त राहता आलं नाही मुंबईमध्ये शिफ्ट झाल्यामुळे. पण बघा, प्रत्येकाला वाटत असतं. मी तर म्हणजे खूप कसरत केलेली आहे स्वतःचं घर घेण्यासाठी. तर प्रत्येकालाच, म्हणजे मलाच नाही, प्रत्येकजण झटत असतो की आपलं स्वतःचं घर. कारण आता व्याजदर इतके वाढलेले आहेत की लोन आपल्याने होत नाही. आणि एक घर घेतलं की त्यानंतर आपल्याला, म्हणजे घर घेतलं की सगळंच आलं. घर घेतलं मग त्यानंतर आता घरात फर्निचर करायचं आहे. घरात आपण फर्निचर करतो किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला घरासाठी लागणार असतात. फक्त घर घेऊन नाही होत. तर त्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, पण त्यासोबत आपल्याला आपलं लकसुद्धा सोबत असणं तेवढं गरजेचं असतं. कारण बऱ्याच जणांचे म्हणजे घरं बुक होतात, पण बुक झाल्यानंतर सुद्धा कॅन्सल होतं. म्हणजे कोणाकोणाचं लोन होत नाही. म्हणजे आपण हिशोब कसा पकडतो की म्हणजे आपलं पेमेंट किती आहे आणि आता घराचं जेव्हा आपण लोन काढतो तर त्यानंतर ते लोनचे हप्ते भरून आपल्या हातात किती येणार आहेत, आपल्या फॅमिलीचा आपल्याला सगळाच विचार करायचा असतो. पण त्यासोबत मी तुम्हाला जे सांगितलं लक, लक म्हणजे आपलं भाग्य. आपलं भाग्य आपल्यासोबत जर असेल तरच आपण कुठली गोष्ट करू शकतो. तर लक म्हणजे काय, आपल्यासोबत आपल्या गुरुचं बळ असणं खूप महत्त्वाचं असतं. जर आपल्यासोबत आपला गुरु म्हणजे आपला गुरु गुरुग्रह जर स्ट्रॉंग असेल तर आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. त्यासाठी आपल्या आयुष्यात आपल्याला एक गुरु असणं खूप गरजेचं असतं. तर आज मी तुम्हाला माझा अनुभवच शेअर करणार आहे. म्हणजे मी स्वतः ही सेवा केलेली आहे म्हणून मी ती तुम्हाला सांगणार आहे की घरासाठी शंभर टक्के तुमचं घर होणार आहे. फक्त तुम्हाला स्वामींवर विश्वास ठेवून ही सेवा करायची आहे. नाही तुमचं घर झालं मला तुम्ही सांगा. तुम्ही स्वामींना तुमच्या आयुष्यात आणून बघा, बघा काय तुमच्यामध्ये जादू होते. कारण माझ्यासुद्धा आयुष्यात जेव्हा स्वामी आले त्यानंतरच मला इतक्या गोष्टी बघायला मिळत आहेत. म्हणजे माझ्या आयुष्यात आधी काहीच नव्हतं, स्वामी आल्यानंतरच माझ्या आयुष्यात हे सगळं झालेलं आहे. त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरात असणं. स्वामींचं अधिष्ठान असण्यासाठी एक स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरात असायलाच पाहिजे. जर आपल्याला आपल्या गुरुचं बळ स्ट्रॉंग करायचं असेल, आपला गुरु आपल्यासोबत कायमस्वरूपी असावा असं वाटत असेल तर तुम्ही स्वामींचा एक फोटो तरी घरात आणा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण घर घेतो, घर घेतो म्हणजे आता सगळे फ्लॅट सिस्टीममध्ये घेतात, बंगला तर कोणाचा होत नाही. पण मी जी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती सेवा जर तुम्ही मनोभावे केली, स्वामींवर विश्वास ठेवला तर तुमचं घर काय बंगला सुद्धा होणार आहे. अनेक आपले स्वामी भक्त आहेत, त्यांनी सेवा केलेली आहे. तर तुम्ही केंद्रात विचारा वाटल्यास, केंद्रात बऱ्याच जणांचं म्हणजे मुंबईसारख्या सिटीमध्ये घर होत नाही. मला सुद्धा विश्वास आहे, मी मुंबईत आलेली आहे, पण मला शंभर टक्के विश्वास आहे की एका वर्षभरात स्वामी माझं घर करतील. मला अजून इथे येऊन एक वर्ष सुद्धा झालेलं नाही आहे, पण मला माहिती आहे की एका वर्षात माझं स्वामी घर करणार आहे, एवढा विश्वास मला स्वामींवर आहे. तर तो विश्वास तुम्ही ठेवावा असं मला वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण फ्लॅट बुक करतो, म्हणजे बुक करतो तर आपल्याला इतका आनंद होतो की बापरे आता माझं घर झालं, आता माझं स्वतःचं छप्पर माझ्या डोक्यावर येणार आहे. कारण भाड्याच्या घरात राहून आपले नाकी नऊ येतं. मी सुद्धा भाड्याच्या घरात बरीच वर्ष काढलेली आहे, तर मला माहिती आहे किती आपल्याला प्रॉब्लेम फेस करावे लागतात. प्रत्येक घरमालक चांगला नसतो आणि घरमालक चांगला जरी असला तरी सुद्धा कसं होतं की बऱ्याच ठिकाणी आपल्याला म्हणजे आपल्याला स्वतः म्हणजे काही करता येत नाही, भाड्याचं घर असतं, त्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतात. तसं आपल्याला स्वतःच्या घरात करावं लागत नाही. आणि आपल्याला वाटतं ना की आपल्या आयुष्यात वडिलोपार्जित घर असतं, पण आपलं एक हक्काचं घर व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं की मी आयुष्यात एकतरी घर घ्यावं. एक एकदम महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, जर तुम्ही घर बुक केलं आणि तुम्हाला आता वाटलं की माझं घर झालेलं आहे बुक केल्यानंतर, तर गाजावाजा करू नका. ही गोष्ट म्हणजे मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते, डिटेलमध्ये नाही सांगणार मी, पण मी घेतलेला आहे याचा अनुभव म्हणून सांगते की घर घेतलं, बुक केलं तर लगेच माझं घर झालं, माझं घर झालं, याला सांगू त्याला सांगू. आता तुम्ही म्हणणार ताई मग आम्ही आमच्या आईवडिलांना पण सांगायचं नाही का? ठीक आहे, तुमच्या आईवडिलांना सांगा, पण ते कोणाला सांगणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. नाहीतर मग काय होतं, मग त्यांनी मग इकडे तिकडे सांगितलं म्हणजे बाहेर प्रचार व्हायला नको, एवढंच माझं म्हणणं आहे. नातेवाईकांना सुद्धा तुम्ही सांगू नका, मी सांगते. आई वडील असेल तर आई वडिलांना अधिकार आहे, त्यांना आपल्या आनंदात सामील करा. त्यांना प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की माझं घर झालं तर माझ्या मुलांचं पण घर व्हावं. असे कोणते आई वडील असतील, आई वडिलांना सांगा, पण त्यांना सांगा की कोणाला सांगू नका, बाकी इतर कोणाला सांगू नका. नातेवाईकांमध्ये भावाला सांगतो, बहिणीला सांगतो, याला सांगतो. पूर्ण म्हणजे तुमचं झाल्यानंतर तुम्ही हा ही तुम्ही सेवा केली म्हणजे तुम्ही घर बुक केलं आणि ही सेवा केली. कारण काय होतं, मी तुम्हाला आधीच सांगितलं, घर बुक केल्यानंतर आपलं लोन होत नाही किंवा काही ना काही अडचणी येतात, त्यामुळे घर बुक केलेलं कॅन्सल होतं किंवा आपला हप्ता बसत नाही. म्हणजे काय होतं, हप्ता मोठा आणि आपलं पेमेंट कमी, अशा गोष्टी होतात. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही कोणालाही हे सांगायचं नाही. तुमची सेवा तुम्ही सुरू केली आणि त्यानंतर तुम्ही तुम्ही म्हणजे फ्लॅटचं बुकिंग केलं, सेवा सुरू केली, त्यानंतर शंभर टक्के तुमचं घर होणार आहे. आणि कोणालाही हे पण सांगायचं नाही की मी मग हे हे तुमचं आता सेवा केली तुम्ही आणि तुमचं घर झालं तर मी घर झालं मग ही ही सेवा त्यासाठी केली स्वामींची.
काहीही सांगायचं नाही. फक्त तुम्ही एवढं सांगू शकता की मी घर घेतलं, स्वामी माझ्या पाठीशी होते, स्वामींनी मला हे घर घेऊन दिलं. हा एकदम म्हणजे ज्यांना विश्वास असेल स्वामींवर त्यांना तुम्ही सांगू शकता. कारण बऱ्याच लोकांना मी सांगते ना, स्वामींवर अजिबात विश्वास नाही आहे. असं म्हणतात हा काय होतं स्वामींचं करून. पण कसं असतं, एक आपण म्हणतो बघा लोणचं असतं, लोणचं आपण जेव्हा तयार करतो ते कसं लागतं आणि जेव्हा ते मुरतं, मुरल्यानंतर त्याची चव एकदम वेगळीच होते. तर तसंच असतं स्वामी भक्ताचे. म्हणजे जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत येतो तर त्यानंतर आपण स्वामी सेवेकरी असतो. तर स्वामी भक्त व्हायला आपल्याला खूप वेळ लागतो. म्हणजे मुरल्यानंतर आपण स्वामी भक्त होतो. बाळाप्पा महाराज, चोळाप्पा महाराज हे स्वामी भक्त होते. आपण स्वामी सेवेकरी आहोत. मी तरी अजून स्वामी सेवेकरी आहे, मी अजून भक्त नाही झाली एवढी, म्हणजे मी मुरली नाही आहे. तर लोणचं मुरू द्यावं लागतं. तसं आपण जेव्हा स्वामींच्या सेवेत स्वामी परीक्षा घेतील, स्वामी बघतील ना की तुम्ही त्यांच्या सेवेत आले आहात पण तुमची तेवढी पात्रता आहे का, तुमचे कर्म चांगले आहेत का, तर ते सुद्धा बघितलं जातं. त्यानंतर स्वामी तुम्हाला भक्त म्हणून स्वीकार करतात. पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगते, तुम्ही स्वामींच्या सेवेत जेव्हा आले तर एका महिन्यातच तुम्हाला अनुभव येणार आहे. एका महिन्यात काय, आठ दिवसातच स्वामी चरित्राचे तुम्ही तीन तीन अध्याय रोज वाचायला सुरुवात करा. ते अध्याय कसे वाचायचे काय, आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकता. तर ते अध्याय जेव्हा तुमच्या आयुष्यात तुम्ही आणणार तर आठच दिवसात तुम्हाला इतके छान अनुभव येणार आहे. तर तुम्ही त्याच्यातच अनुभव घेणार की पदोपदी पदोपदी म्हणजे तुम्हाला प्रत्येक याच्यात स्वामी तुम्हाला मदत करणार आहे कोणाच्या ना कोणाच्या रूपात. आणि अशी घटना घडेल की तुम्हाला काहीच कळणार नाही. मी खरंच सांगते तुम्हाला, आपल्या घरात म्हणजे स्वामींचा एक फोटो असला, स्वामींचं नामस्मरण आपण मनातल्या मनात करत राहिलो तर तुम्हाला सांगते म्हणजे साक्षात ब्रह्मांड आपल्या घरात असल्यावर आपल्याला कशाचीच कमी भासत नाही. मी माझा स्वतःचा तुम्हाला अनुभव सांगते. मला एवढे अनुभव येताना म्हणजे खूप मी सांगत बसली ना तर व्हिडिओ मग मोठा होऊन जाईल आणि तुम्ही कंटाळणार. तर मी तुम्हाला आधी सेवा सांगते की तुम्हाला काय करायचं आहे. तर आता ही सेवा एकतर पुरुषांनी करायची आहे किंवा महिलांनी. आता मला माहिती आहे पुरुषांना एवढा वेळ मिळणार नाही कारण ते जॉब करतात, तर त्यांना बरीचशी कामं असतात, तर महिला ही सेवा करू शकतात. परंतु पहिल्या दिवशी तुम्हाला ही सेवा सुरू करण्याआधी तुम्हाला केंद्रात किंवा मठात जायचं आहे स्वामींच्या. तिथे एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जा आणि स्वामींना तुमच्या घराबद्दल सांगा की स्वामी माझं असं असं नाव आहे, गोत्र आहे. दोघं पण जाताना दोघं नवरा बायको जोडीने जा, कारण घर तुमचं दोघांचं होणार आहे. तर दोघांनी मिळून स्वामींना सांगायचं आहे की माझं घर लवकरात लवकर तुम्ही होऊ द्या, मी आजपासून तुमची ही सेवा सुरू करणार आहे. तर गुरुवारपासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. केंद्रात तुम्हाला गुरुवारी नाही जमलं तर तुम्ही गुरुवारच्या आधी पण जाऊ शकता, म्हणजे तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं जा आणि स्वामींना सांगा आणि मग गुरुवारपासून तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. केंद्रात जायचं आहे गुरुवारी आणि केंद्रात गेल्यानंतर तुम्हाला औदुंबरचं औदुंबरचं झाड असतं बघा केंद्रात, तर त्याच्या तुम्हाला एकशे आठ फेऱ्या मारायच्या आहेत. किती फेऱ्या मारायच्या आहेत? एकशे आठ.
जर पुरुषांना वेळ असेल तर पुरुष पण मारू शकतात, कारण तुम्ही या फेऱ्या म्हणजे तुम्हाला एकशे आठ फेऱ्या मारायच्या आहेत, तर त्या तुम्ही एकशे आठ दिवसात तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. म्हणजे आज एकशे आठ फेऱ्या मारल्या, दुसऱ्या दिवशी एकशे आठ फेऱ्या, तिसऱ्या दिवशी एकशे आठ फेऱ्या, असं तुम्हाला करायचं आहे. तर त्या फेऱ्या तुम्हाला मारायच्या आहेत. आणि जर पुरुषांना वेळ असेल तरी मारू शकता, कारण याला काही वेळेचं बंधन नाही. तुम्ही सकाळी मारू शकता, दुपारी किंवा संध्याकाळी, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही फेऱ्या मारू शकता. तर पुरुषांना करायचं तर पुरुषांनी करा किंवा महिलांना करायचं तर महिलांनी करा. आणि जसं म्हणजे आता फेऱ्यांचं असं नाही आहे की तुम्ही संकल्प केलेला आहे, म्हणजे तुम्ही स्वामींना सांगितलेलं आहे की आता समजा दहा दिवस महिला गेल्या आणि दहा दिवस तुमचे मिस्टर गेले तरी चालेल, दोघं नवरा बायकोंनी मिळून हे तुम्हाला करायचं आहे. एकशे आठ फेऱ्या, एकशे आठ दिवस एकशे आठ फेऱ्या, रोज एकशे आठ फेऱ्या एकशे आठ दिवसात तुम्हाला कंप्लीट करायच्या आहेत दोघं नवरा बायकोंना मिळून. म्हणून मी सांगते तुम्हाला इतकी काही कठीण सेवा नाही आहे, दोघं जण मिळून तुम्ही करू शकतात. म्हणजे काही एखाद्या दिवशी महिलांना वेळ नाही मिळाला तर तुम्ही तुमच्या मिस्टरांना सांगू शकता. फक्त केंद्रात जाऊन तुम्हाला एकशे आठ फेऱ्या मारायच्या आहे. फक्त आरती सुरू असताना ते फेऱ्या मारू देत नाही, तर आरती झाल्यानंतर तुम्ही फेऱ्या मारू शकता. बस तुम्ही अगदी म्हणजे ही काहीच म्हणजे जास्त कठीण सेवा नाही. औदुंबरला जायचं, स्वामींच्या केंद्रात जायचं, एकशे आठ फेऱ्या मारायच्या. आणि किती दिवस? एकशे आठ दिवस. आता तुम्ही म्हणणार एकशे आठ दिवसात ताई महिलांचे पिरियड्स येऊ शकतात किंवा सुतक येऊ शकतं, विटाळ येऊ शकतं. जे दिवस मध्ये काही आलं याला काही बंधन नाही की एकशे आठ दिवसातच तुमचं सगळं व्हायला पाहिजे. एकशे आठ फेऱ्या एकशे आठ दिवसात व्हायला पाहिजे. तुम्हाला या फेऱ्या करत दोन महिने लागतील, तीन महिने लागतील, चार महिने लागतील, किती महिने लागो काही फरक पडणार नाही. तर तुम्हाला मध्ये जे काही तुमचे दिवस आले तर तेवढे दिवस स्किप करायचं, पुढे कंटिन्यू करायचं. आता तुमचं विटाळ आला तर विटाळचे बारा दिवस आले, सुतक आला सुतकचे तेरा दिवस आले, तेवढे दिवस सोडायचे आणि पुढे तुम्ही कंटिन्यू करायचा. कॅलेंडरवर लिहून ठेवायचा, आज माझी औदुंबरची एक फेरी झाली, दोन झाले, तीन झाले, एकशे आठ दिवस तुम्हाला करायचा आहे. आणि डेली तुम्हाला तिथे अकरा फेऱ्या मारायच्या असतात, पण तुम्हाला डेली एकशे आठ फेऱ्या मारायच्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगते म्हणजे कितीही प्रॉब्लेम असो पायांचा तरी सुद्धा आता काही बऱ्याच बऱ्याच जणांना म्हणजे पायाचा इतका प्रॉब्लेम असतो, पाय दुखतात. तर तुम्हाला मी सांगते आता एक एक ताई होत्या केंद्रातल्या, तर त्यांना म्हणजे प्रेग्नन्सीसाठी त्यांनी केलं होतं की प्रेग्नंट राहण्यासाठी ही सेवा त्यांना करायची होती. तर त्या फेऱ्या म्हणजे त्यांच्या चालू असतानाच म्हणजे फेऱ्या मला वाटतं पंधरा वीस दिवस झाले असेल त्यांना फेऱ्या मारून, तर तेवढ्यातच त्यांना त्या प्रेग्नंट राहिल्या. तरीसुद्धा प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा त्यांनी फेऱ्या कंप्लीट केल्या, त्यांना काहीही झालं नाही, नॉर्मल डिलिव्हरी झाली त्यांची. तर मी तुम्हाला सांगते म्हणजे अतिशय म्हणजे इतकं प्रभावशाली सेवा आहे, इतकी प्रभावशाली म्हणजे तोडगे बिडगे काही काहीच करत बसायचं. मी तर तोडगे वगैरे काहीच करत नाही, फक्त स्वामींची सेवा करते. स्वामींची सेवा केली की माझे सगळे प्रश्न मार्गी लागतात. मी खरंच तुम्हाला सांगते म्हणजे स्वामींची सेवा तुम्ही करायला आणि स्वामींची सेवा करणं इतकं काहीही कठीण नाही. तुम्ही नॉनव्हेज खात असणार तर नॉनव्हेज खा, काही हरकत नाही. आणि हा एक गोष्ट आहे, आता तुम्ही सेवा करणार तर जेवढे दिवस तुम्ही एकशे आठ दिवस तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही आहे आणि ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं असेल तर करा, नसेल करायचं पण तुम्हाला जर नॉनव्हेज म्हणजे आता असं झालेलं, आता ताई एकशे आठ फेऱ्या करायला किती वेळ लागेल, आम्ही नॉनव्हेज शिवाय कसं राहणार किंवा ब्रह्मचर्याचं पालन आम्ही कसं करणार, मग आता ते तुमच्यावर आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल तर मी तुम्हाला सांगते, खूप म्हणजे खूपच तुम्हाला गरजेचं असेल नॉनव्हेज खा, बाकी तुमची इच्छा म्हणजे दोघं गोष्टी तुम्ही पाळल्या तर खूपच छान, नसेल पाळायच्या तुम्हाला तर नका पाळू. पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला शुचिर्भूत व्हायचं आहे, केसांवरून पाणी घ्यायचं आणि त्यानंतर औदुंबरच्या फेऱ्या मारायच्या. स्वामी समजून घेतील. आता कसं आहे ना की आपण जर समजून घेणार तर त्यांना समजून घ्यावंच लागणार आहे. फक्त तुमच्या मनात श्रद्धा ठेवा आणि विश्वास ठेवा की मी सेवा करणार आहे आणि स्वामी माझं माझे माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहेत. पण ही सेवा सगळ्यांनी करा. तुमचं हक्काचं घर नाही झालं तर तुम्ही मला सांगा, मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. ही सेवा स्वतः केलेली आहे, स्वतः म्हणजे मी नाही केली, धीरजांनी केलेली आहे, माझ्या मिस्टरांनी. कारण आमचं असंच म्हणजे त्यांचे ट्रान्सफर इकडे तिकडे होत असते, तर त्यामुळे माझं स्वतःचं घर होत नव्हतं हक्काचं, तर त्यामुळे मी ही सेवा केली होती. तर स्वतःचं हक्काचं घर झालं आणि आता आम्हाला इकडे तिकडे सुद्धा करायची गरज पडत नाही. एका ठिकाणी आम्ही आता फिक्स आहोत, हे पण स्वामींनीच केलेलं आहे. तर तुम्हाला मी खरंच सांगते, ही सेवा तुम्ही मनोभावे करा आणि तुमचं स्वतःचं हक्काचं घर होणार आहे. मी ज्या तुम्हाला सेवा सांगत असते त्या जर तुम्ही मनापासून केल्या तर खरंच मी तुम्हाला सांगते, मी दुसरं काही करत नाही, मी फक्त स्वामींची सेवा करते. केंद्रात जाते, केंद्रात जे काही सांगितलं जातं, जी काही सेवा सांगितली जाते ती मी करते आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. कारण मला फक्त मी स्वामींची सेवेकरी आहे, मला स्वामींची सेवा घराघरात पोहोचवायची आहे, अध्यात्म मला घराघरात न्यायचं आहे. कारण आता असं झालेलं आहे ना, म्हणजे या कलियुगात असं झालेलं आहे की म्हणजे कुलदेवाची सेवा होणार नाही, कुलदेवीची सेवा होत नाही, आपण सगळं विसरत चाललो आहोत. आणि मग काय होतं, मग खूप अडचणी येतात. तुम्ही बघा केंद्रात तुम्ही जा गुरुवारी, म्हणजे आता तुम्ही उद्या गुरुवार आहे, उद्या तुम्ही केंद्रात जा आणि तुम्ही बघा किती प्रश्नावलीला किती लोक येत असतात, म्हणजे अक्षरशः नंबर लागलेले असतात. आता दिंडोरीला बघावं ना किंवा केंद्रात बघावं तर तिथे ना अशी लाईन लागलेली असते, लोक म्हणजे तीन तीन चार चार तास बसलेले असतात. कशासाठी? प्रश्नावलीसाठी, की माझा हा प्रश्न आहे, तो प्रश्न आहे, इतके प्रॉब्लेम घेऊन आलेले असतात. तर हे प्रॉब्लेम काय येतात आपल्या आयुष्यात? कारण आपण आपल्या गुरुची सेवा करत नाही, आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडून होत नाही. आणि या गोष्टी आपल्याला का कळत नाही? कारण आपण केंद्रात जात नाही. मग मी तुम्हाला तेच सांगते, तुम्ही गुरुवारी केंद्रात जा, केंद्रात म्हणजे गुरुवारी तरी जायचा प्रयत्न करा. रोज तुम्हाला वेळ नाही मिळत नका जाऊ, पण मी कमीत कमी मी तुम्हाला केंद्रातल्या सेवा सांगते, त्या तरी तुमच्याने ज्या होतील त्या करत चला, ज्या नाही होत त्या सोडून द्यायच्या. मी सगळंच म्हणत नाही सगळंच करत बसा तुम्हाला वेळ नसेल तर, पण काहीतरी म्हणजे करायचा प्रयत्न करा. मी पण जेवढा वेळात वेळ निघतो, म्हणजे मी म्हणत नाही तुम्हाला मी खूप म्हणजे खूप स्वामींची सेवा करते किंवा केंद्रात जे काही सांगितलं तर सगळंच करते, नाही, मी पण एक संसारिक स्त्री आहे. जसं तुम्ही संसार करत आहात, माझ्यावर सु-, माझ्या मागे सुद्धा संसार आहे, माझे सुद्धा मुलं बाळ आहेत, तर मला पण इतका वेळ नाही, पण जेवढं मला शक्य होतं ना तेवढं मी करते आणि तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. तर तुम्ही सुद्धा त्या सेवा कराव्या अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी टाईप करा, मेसेज करा काहीतरी, आणि तुम्ही काय काय सेवा करत आहात तुम्हाला म्हणजे हे पण कळू द्या. म्हणजे कसं की तुम्ही एखादी सेवा करतात आणि ती सेवा केल्यानंतर तुमची इच्छा पूर्ण झाली किंवा तुमच्या आयुष्यात काय बदल झाले तर कमेंटमध्ये सांगा. म्हणजे काय होईल कमेंटमध्ये सांगितल्यानंतर प्रत्येकाला ते कळणार आहे की ही ही सेवा केल्यानंतर हा हा फायदा झालेला आहे. खरं तर फायद्यासाठी तर माणसाने देवाची सेवा करूच नाही. देवाची सेवा करत असताना तर खरं तर स्वार्थ बघूच नाही. मी तर त्या हेतूने करतच नाही. म्हणजे मी फक्त म्हणजे मी जेव्हा म्हणजे स्वामी मार्गात जेव्हा मी नवीन आले होते ना तेव्हा मी संकल्पयुक्त सेवा करत होती की स्वामी मी हे सेवा करते, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. पण आता तुम्हाला सांगते ना, म्हणजे आता इतका फरक पडलेला आहे की मला काहीच म्हणजे संकल्प करायची गरजच पडत नाही. फक्त स्वामींजवळ बसायचं आणि माझ्या फक्त मनात गोष्ट यायला पाहिजे, स्वामींना फक्त सांगायचं, बस स्वामी बरोबर गोष्टी करतात. पण कसं असतं ना, तुम्ही आता स्वामी सेवेत अजून आलेले नाही आहात तर तुम्हाला संकल्प करणं, स्वामींना सांगणं, या गोष्टी करणं गरजेचं आहे. आपण इच्छापूर्तीसाठी करतो तो संकल्प आपल्याला करावाच लागतो. तर तुम्हाला अशा पद्धतीने करायचं आहे, म्हणजे स्वामींच्या केंद्रात जाऊन तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की तुम्ही ही सेवा करणार आहात, तरी सुद्धा तुमचं म्हणजे स्वतःचं घर होणार आहे, स्वामी तुमची इच्छा पूर्ण करणार. म्हणून मी तुम्हाला सांगते, ज्या सेवा तुम्ही करता ते कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजे इतरांनाही ते कळेल, आपल्याला घरोघरी स्वामी सेवा पोचवायची आहे. तर खूपच म्हणजे व्हिडिओ खूपच मोठा झाला, त्याबद्दल मी तुमची माफी मागते. म्हणजे बडबड करण्यात खूप जास्त होऊन जातं. तर मला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही स्वामी सेवा करा बस, बाकी स्वामी मार्गात तुम्ही या, तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. स्वामी मार्गात तुम्ही आले तर तुम्हाला माझे व्हिडिओ सुद्धा बघायची गरज पडणार नाही, मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.